अविनाश मडीखांबे यांचं वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा, वेगवेगळ्या स्तरातील मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव. Republican Party of India Athawale गटाचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबेसारख्या कर्तबगार स्वाभिमानी कार्यकर्त्यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा करायला मला अभिमान वाटतो. काम करण्याची त्यांची ऊर्जा पाहता पक्षात मोठी संधी दिली जाईल म्हणून त्यांच्या पाठीमागं कार्यकर्त्यांनी भक्कमपणे उभे राहावेत, असं स्पष्ट प्रतिपादन रिपाईचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी केलं. अक्कलकोट भीमनगर येथील महात्मा बसवेश्वर मंदिर पटांगणात मडिखांबे यांचं वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्यात राजाभाऊ बोलत होते.
कारण मागच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अविनाश थोड्या मतांनी पडला आणि यावेळेस इथं जमलेल्या सर्व माता भगिनी आहेत, पंच कमिटी आहेत, युवक कार्यकर्ते आहेत, यांना मी विनंती करेन, आग्रह करेन की अविनाशमुळे आपली सर्व कामं या ठिकाणी होत आहेत. कुणाचीही कशाचीही अपेक्षा न करता प्रामाणिकपणे आपली सेवा, आपली कामं, मग ते जीवनातील अत्यावश्यक सेवा असतील, या सर्व कामामध्ये अविनाश हिरिरीने काम करून या ठिकाणी सर्वांना न्याय देण्याची भूमिका अविनाश अविनाशने केलेली आहे. म्हणून इथे येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका लागतील. या निवडणुकीमध्ये आपण अविनाशला रिपब्लिकन पक्षाचा एक कार्यकर्ता, आपला भाऊ म्हणून, आपला मुलगा म्हणून या ठिकाणी सेवेची संधी आपण द्याल, हा आशावाद या निमित्ताने व्यक्त करतोय. आणि मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं, आठवले साहेबांच्या वतीनं या ठिकाणी आश्वासन देतो संजयजी तुम्हा सर्वांना की अविनाशचं काम हे जिल्हा पातळीवर नव्हे तर राज्य पातळीवर गेलेलं आहे. आता तालुक्याची मर्यादा अविनाशची संपलेली आहे. पंधरा वर्षामध्ये अक्कलकोट तालुक्यातील एकशे दहा ते पंधरा गावं अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी अविने केला. आता सोलापूर जिल्ह्याच्या अकरा तालुक्याची जबाबदारी अविनाशवर लवकरच आम्ही जिल्ह्याच्या वतीने टाकणार आहोत. आणि
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेचे तालुका अध्यक्ष संजय देशमुख हे होते. अक्कलकोट तालुक्यातील अनेक निवडणुकांमध्ये महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. तो एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे. काम करणाऱ्या नेत्यांच्या पाठीशी यावेळी जनतेने खंबीरपणे उभे राहून आशीर्वाद द्यावं. अविनाशचं कार्यक्षेत्र आता तालुक्यापुरतं मर्यादित राहिले नसून सर्व जाती धर्माला घेऊन चालणाऱ्या या कार्यकर्त्याला लवकरच अकरा तालुक्याची जबाबदारी देण्याचा पक्षाचा मानस आहे. जनतेने त्यांना पाठबळ द्यावं असं आवाहन रिपाई प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी केलं. या कार्यक्रमाचे प्रस्तावना व सूत्रसंचलन प्राध्यापक राहुल रुही यांनी केलं.
सत्काराला उत्तर देताना कार्यकर्त्यांचे आभार मानताना अविनाश मडीखांबे म्हणाले, आजवर हजारो लोकांची कामे केली आहेत, पुढेही करू. माझा कुणी शत्रू नाही ना विरोधक. मी सगळ्यांची कामे करतो. जनतेने येणाऱ्या निवडणुकीत आशीर्वाद द्यावं अशी अपेक्षा मडीखांबे यांनी व्यक्त केलं. या प्रसंगी मनोज कल्याण शेट्टी, शिवसेना तालुका अध्यक्ष संजय देशमुख, माळी महासंघाचे तालुका अध्यक्ष अप्पू पराणे, मुस्लिम समाज अध्यक्ष एजाज मुतवल्ली, नगरसेवक नागराज कुंभार, बंटी राठोड, सुनील खवळे, प्रहार संघटनेचे शहर अध्यक्ष अमर सिरसाट, शिवसेना शहर प्रमुख योगेश पवार, रासपा अक्कलकोट तालुका अध्यक्ष दत्ता माडकर, मैंदर्गीचे माजी नगराध्यक्ष किरण केसूर, विजय हर्डीकर, महेश शावरी, बसवराज सोनकांबळे, सुग्रीव जेठेथोर, सुनील शिद्दे, मुन्ना राठोड, अमोल बिराजदार, नीलकंठ हिंडोळे, श्याम धुरी, बाळासाहेब मोरे, विकी बाबा चौधरी, नन्नूभाई कोरबू, संदीप मडिखांबे, शिलामणी बनसोडे, रिपाई सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी, युवक तालुका अध्यक्ष अप्पा भालेराव, शहर अध्यक्ष अजय मुकणार, तालुका सरचिटणीस राजू बगळे, विजयकुमार बाळशंकर, बंडूकाका मडिखांबे, कल्याणी घाटगे, श्रीकृष्ण सुतार, भारत सोनकांबळे, दत्ता मडिखांबे, अर्जुन साळे, चन्नवीर मडिखांबे, अंबादास बनसोडे, स्वामी गायकवाड, बाळासाहेब मडिखांबे, शिवशरण शिंदे, शिवानंद मडिखांबे, सुरेश सोनकांबळे, पंकज मडिखांबे, अप्पू गायकवाड, सुरेश सोनके, शिरवळ शाखा अध्यक्ष उत्तम गायकवाड, विलास गायकवाड, उमेश शिवशरण, सिद्धार्थ गायकवाड, राजशेखर गायकवाड, सुनील शिवशरण, मल्लीनाथ गायकवाड, कालिदास काळे, अप्पाशा मडिखांबे, शंकर मडिखांबे, बाबू बोराटे, सुभानी शेख, महेश शिवशरण, विजय मानकर, सिद्धू कांबळे, दिलीप माळी, विजय पोतेनवरू, तम्मा दसाडे, अनिल फुटगे यांच्यासह वेगवेगळ्या गावाहून आलेले कार्यकर्ते, नागरिकांसह महिला समाज बांधव मोठ्या संख्येत उपस्थित होते.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी एके ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and Sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.